संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांच्या उद्धारकर्त्या राष्ट्रमाता सावित्री फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, बहुजन समाजाच्या हितासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपले जीवन समर्पित केले अशा महापुरुषांच्या विचारांना माझा त्रिवार अभिवादन. या कार्यक्रमाचे आयोजक यांची मी आभारी आहे. मॅडम, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली. आज सावित्री फुले यांची जयंती आहे. हा इतिहासातला सर्वात मोठा कालखंड आहे, कारण ह्या देशाला पुरुषप्रधान संस्कृतीला, वर्णव्यवस्थेला तडा देण्याचं काम सावित्री फुलेंनी केलेलं आहे. त्यामुळे हा दिवस आमच्यासाठी आमचे प्रेरणास्थान तर आहेच आहे, परंतु आम्हाला नवीन जन्म दिला गेलेला आहे. या समाजामध्ये मान सन्मान जो आम्हाला मिळतोय ते सावित्री फुलेंमुळे मिळतोय. आज आमची विद्येची देवता जर म्हटलं जातं तर फक्त सावित्री फुले आहेत. आम्ही सरस्वतीला मानत नाही, कारण आमच्यासाठी उभे राहणाऱ्या या पुरुषप्रधान संस्कृतीला तडा देऊन, मनुस्मृतीला जाळून आमच्यासाठी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं, मनुस्मृतीला सावित्री फुलेंनी पायाखाली तुडवलं. हे आपल्यासाठी मोलाचं कार्य आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी क्रांती ज्योती सावित्री फुले यांच्याबद्दल किती काय बोलावं, सरांनी आता सांगितलेलंच आहे. प्रत्येक पुस्तकामध्ये, मीडियामध्ये त्यांच्याबद्दल सांगितलं जातंय. तरीही या देशामध्ये वर्णव्यवस्था आहे, कारण ती गेलेली नाहीये. हे याला कुठेतरी तडा गेला पाहिजे, कारण जोपर्यंत आपला समाज एकत्र येत नाही ह्या गोष्टी होणार नाही. त्यामुळे प्रत्येक समाजाने आपला एकत्र येऊन या समाजाला दिशा देण्याचं काम करावं. एक माझी छोटीशी कविता आहे. उपमा दिली आहे तुला मुलीची, एक जळत्या चुलीची, कोमजलेल्या कळीची व बांधलेल्या बळीची. उपमा दिली आहे तुला मुलीची, जळत्या चुलीची, कोमजलेल्या कळीची व बांधलेल्या बळीची. ध्यास मला वाटतो तुझा जन्म हा तुझा माझा, कसली दिली या समाजाने सजा. हरेक बंधने पायात बांधली, अश्रूच्या पुराने नदी सांडली, मुलगी उपमा कोणी मांडली, ही बंधने कोणी आणली. उभी राहा तू जगाबरोबर लढायला, उभी राहा तू जगाबरोबर लढायला, जुन्या रीती रिवाज काढायला, त्यांची वरात काढायला, एक स्वच्छंद जीवनाचा अनुभव घ्यायला. शोभेची तू वस्तू नाही, चार भिंतीच्या आत राहीस, घुमू दे तुझा आवाज चारी दिशापरी, असं नाव कोरून ठेव तू उन्नतीच्या शिखरावर. तेव्हाच तुला मी सावित्री फुलेची लेक मानेन, तेव्हाच तुला मी सावित्री फुलेची लेक मानेन आणि या जगामध्ये तुझं स्वतंत्र अस्तित्व आहे जाणेन. Thank you. Jai Bhim.
Sir.